दरम्यान काल रात्री कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभाच्या समोर रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी मोठी गर्दी केली होती. कडाक्याच्या थंडीमध्ये लोक शेकोट्या पेटवून जरांगेंची वाट पाहत होते. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडेंनी.
रात्रीचे 12 वाजलेत, कडाक्याची थंडी आहे, तरी लोक शेकोटी करून जरांगे पाटलाची वाट पाहत आहेत. जरांगे पाटील येतील. खरं तर इथं मी ज्या ठिकाणी आहे विजयस्तंभ भीमा कोरेगावचा, तिथे साधारणपणे दुपारी 2च्या दरम्यान जरांगे पाटील येणार होते, मात्र 12 वाजले आहेत तरी देखील अजून लोक वाट पाहत आहेत. थंडी म्हणून अशा अनेक ठिकाणी लोकांनी शेकोट्या केल्यात आणि जरांगे पाटलाची वाट पाहत आहेत. माझ्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. इतकी काय प्रेम आहे तुमचं जरांगे पाटलावर की एवढ्या थंडीत सुद्धा तुम्ही शेकोटी केली आहे पण हलायला तयार नाहीत?
आमचा आदर्श आहेत ते सगळ्यांचे. छत्रपतींचे वारसदार म्हणून आम्ही त्यांच्या संग बसलोय आणि आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे म्हणून आम्ही बसलोय. आमचा त्यांचा फुल सपोर्ट आहे.
मी नांदेड महाराष्ट्राचा आहे, राहायला मी इथे पेरणे पडायला आहे. आम्ही इतक्या रात्री 12 वाजले तरी मनोजदादा जरांगे पाटलाची इथं आतुरतेने वाट पाहत आहोत. इतक्या 350 वर्षानंतर राजाच्या नंतर कोणाच असं एक मराठ्याला जे नेतृत्व भेटलं असेल तर दादाच्या स्वरूपात आम्हाला भेटलेलं आहे. जे आमच्या आरक्षणासाठी अहोरात्र झटत आहेत, त्यांनी 20 ते 25 दिवस स्वतःचे अन्न त्याग करून आमच्यासाठी झटणारा नेता पहिल्यांदा आम्हाला एक मावळा आम्हाला भेटला. असा माणूस होणे नाही. 12 काय रात्रीचे 3 जरी वाजले तरी आमची इथं अशीच उभं राहण्याची तयारी आहे.
जरांगे पाटलाला भेटण्यासाठी थांबलाय. ठिकाण भीमा कोरेगावचं विजयस्तंभ आहे आणि रात्रीच्या 12 नंतर देखील तरुणांमध्ये उत्साह काही कमी व्हायला तयार नाही. थंडी जरी असेल तरी त्यांनी शेकोट्या पेटवल्यात, हातात भगवा झेंडा आहे आणि जरांगे पाटलाची सगळेजण आतुरतेनं वाट पाहत आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.